तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच मी आणि माझं काम मोनल ब्लॉग्समध्ये. आणि आम्ही चाललेलो आहे भीमाशंकरला आणि सकाळी 5 वाजता उठलेलो होतो. सकाळी लवकरच निघलोय, 6 वाजता मला वाटतं आम्ही घरातून निघलोय. आणि आता एवढी भूक लागली आहे की नाश्त्यासाठी आम्ही थांबलोय आणि बरंचसं अंतर आम्ही पुढे आलेलो आहे, कारण आता नाशिक हायवेला आलोय. काय चल हो चला, आता ना काहीतरी आम्ही खातो कारण भूक तर भरपूर लागली आम्हाला. माऊ आधी काहीतरी खाऊ आणि मग खेळ. चल.
आणि आपली मिसळ आणि वडापाव आलेला आहे.
हो का? कुठं बसू?
इकडे बसा.
मग पटपट पटपट खातो कारण भूक तर एवढी लागली ना की काय विचारूच नका. मयूरचा नाश्ता आलाय, माझा अजून यायचंय हे की नाही?
आली तुझी मिसळ. ए माऊ.
माझं पण येईल. चल ग मिसळ, चल लवकर इकडे. पटपट खातो. आणि श्रावण महिना चालू आहे आणि सगळी भाविकांची गर्दी असते ती म्हणजे दर्शनासाठी. आणि दर्शनासाठी जातात कुठे तर भीमाशंकरला आम्ही चाललेलो आहे. आणि आम्हाला सुद्धा ओढ लागलेली, आलो मनात मग म्हटलं की चला जाऊन येऊ आपण. आणि आमच्याकडे काय फार मोठी गाडी नाही आहे, पण जी पण आहे ती एकदम बेस्ट आहे. आणि म्हटलं की चला आले मनात तर लगेच जाऊयात आणि दर्शन पण घेऊन येऊ. आणि देवाने पण आम्हाला साथ दिलेली आहे, म्हणजे पाऊस अजिबात आलेला नाही आहे. म्हणजे कसं पाऊस असला की मग ज्या मावची जास्त चिडचिड होते आणि त्यामुळं पावसाने पण आम्हाला साथ दिलेली आहे. आणि प्रवास पण आमचा एक नंबर झालेला. आणि म्हटलं तसं तर बघितलं तर भीमाशंकर हे महाराष्ट्रातले एक असं महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे की निसर्गरम्य ठिकाणी आणि पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यात हे गाव येतं आणि पूर्ण असं घनदाट जंगल आहे, तुम्ही पाहू शकता. भीमाशंकर हे भगवान शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि भीमा नदीचं उगमस्थानसुद्धा आहे तिथे. आणि तिथं जर तुम्हाला फिरण्यासाठी भरपूर असे paryatan sthal आहेत. तसंच पाहिलं गेलं तर भीमाशंकर अभयारण्य, नागफणी पॉईंट, हनुमान तलाव असं बरंच काही ठिकाणी आहेत. पण खूप सुंदर अशी जागा आहे, तुम्ही पहा. आणि श्रावण महिना तर चालू आहे, त्यामुळे खूप सारी गर्दी आहे. आणि भीमाशंकरला जाण्याचा रस्ता हा पूर्ण जंगलातूनच जातो आणि हा भाग पूर्ण जंगलचाच रस्ता आहे आणि पूर्ण जंगलच आहे मी म्हटलं तसं म्हटलं तर चालेलच. आणि पूर्ण खडतर रस्ता आहे आणि टू व्हीलरवर म्हटलं ना तर जाणं मुश्किलच आहे. मोठी गाडीला असेल तर ओके. सो फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहे.
2 किलोमीटर 2. भीमाशंकर.
अवघड आले, हालत बेकार झाली. माऊ माऊ तर जादू सारखीच दिसते. मग काय झालं? मयूरने बॅगेचं बंदच तोडून टाकलं. नाजूक गोष्ट नाहीच आहे त्या म्हणजे मयूरची. आणि आम्हाला वाटलं होतं की भरपूर पाऊस असेल काय, पण पाऊस अजिबात नव्हता. आणि ह्या
पावसाचा थेंबच नाही म्हणून.
दोघांनी सकाळपासून म्हणजे घरातून निघल्यापासून रेनकोट घातलेला,
अजून रेनकोटच नाही घातला आमचा.
अजून त्यांचा रेनकोटच भिजलेला नाही. मी नाही घातला बाबा रेनकोट.
खूप दिवसापासून मोनालीला फिरायला जायचं होतं, तर फिरायला आलेले आहेत. आता चालत चाललेत 2-4 किलोमीटर. चांगले हौस फिटते आता फिरायची. फिरा, पण पाऊसच नाही राहू इकडं.
मग काय
पाऊस पाहिजे होता, पाऊस नाही सध्या इकडं. आजच नेमका आम्ही याच्या टायमालाच पाऊस उघडलेला आहे. आज काहीच नाही. आमचे रेनकोट सुद्धा अजून भिजलेले नाहीत. मोनाली, याच्याबद्दल तुला काय म्हणायचंय?
काय नाही, मी काय रेनकोट घातला, मी घरातून निघल्यापासून रेनकोट घातलेला नाहीये.
तुम्ही आलाय आज. हा ओके.
मला माहित होतं जास्त पाऊस येणार नाही, त्यामुळे आपण रिलॅक्स होतो.
तिला आधीच माहित होतं पाऊस नसणार आहे इकडे.
हा मग काय, हवामान खात्याचा अंदाज मी घेतलेला होता, त्यामुळे.
हो, पण मी माऊने रेनकोट घातलेलं आहे. पण माऊचं कणीस माकडानं नेलं.
काय झालं
माऊ रडायला लागली.
माऊ? अरे ते परत जाईन घेऊन.
नाही नाही नाही, गेलं गेलं.
माऊ इकडे बघ, दाखव मला काय झालं बाळा, काय झालं? मयूर थांब ना, मयूर थांब ना. काय झालं बाळा?
माऊचं कणीसच नेलं माकडानं. नेलं.
हात कसं हातात होतं तुझ्या? हातात होत
हा, हातात घेऊन गेलं.
कसं हातात होतं तुझ्या?
हा.
होता. हा.
खा.
मग परत काढलंस खायला का?
तू परत यायचं नाही ना माकड? नाही यायचं, नाही यायचं काका.
काय झालं बाबू? हा, किती रडती मग. हा, अयो तू तिथे माकड ते बघ आलं.
नाही, चला चला चला. नाही, मी
अगं नाही बा, नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत आता. झालं झालं.
अरे हळूहळू सोडते, थोडी थोडी सोडते.
गर्दी भरपूर आहे. अजून तर मंदिरात गेलो पण नाही, तेवढीच गर्दी आहे.
ते काय धरलंय वर म्हणा?
अजून तर लाईनीला पण लागलेलं नाही.
आणि आमचं दर्शन झालं. तुम्ही गर्दी पाहू शकता की ते श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे गर्दीचं तर काय विषयच नाही, गर्दी भरपूर आहे. आणि तुम्ही जर मंदिर पाहिलं तर पूर्ण बारीकपणे आतमध्ये तर एकदम असं आकर्षिक मंदिर आहे. आणि भीमाशंकर हे प्राचीन मंदिर आहे आणि मंदिराच्या भिंतींवर खूप छान असं अप्रतिम कोरीवकाम केलेलं आहे. आणि सांगता येणार नाही बरं का, तुम्ही एकदा तिथे पहा आणि स्वतःहून पाहिलं ना तरच समजेल, असं सांगण्यात काय पॉईंट नाही आहे. आणि आमचं छान दर्शन झालं आणि आमची दोघांची जी काही इच्छा होती ती आम्ही बोलून दाखवली आणि मनापासून देवाकडे प्रार्थना केली की जे काही आमचं स्वप्न आहे ते लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. आणि बस एवढंच, बाकी काही नाही. आणि तिथून निघालो आम्ही. आणि मी नवीन कामाला सुरुवात करते, माझ्या प्रयत्नांना यश दे, माझं काम व्यवस्थित होऊ दे, अशी मी अशी प्रार्थना केली आणि आम्ही तिथून निघालो.
आहे का नाही मी? अयो तिथं माकडं पण किती आहेत.
2 वाजायले तरी अजून सुद्धा गर्दी कमी नाही, गाड्या यायला चालूच आहेत.
ना ना आमचे पार्किंग तर लय लांब आहे का बाई आपलं.
आमचा हा मग आमचा चांगलाच प्रकारे ट्रॅकिंग झालेला आहे आजचा, छान असा. आणि आमच्या माऊचं कणीसच घेऊन गेलेत माकड.
माकडं कंस घेऊन गेले ते.
हां, आणि आता गाडी पण घेऊन गेलेत माऊची.
लाईनशीर बसलेत. माऊले रडती बघून. आणि तिला एक गाडी घेतली बरं का, है ना मग ती गाडी घेतली आणि ती म्हणते गाडी बॅगेत घाल, हे घेऊन जातील.
माझ्याकडे तुझी गाडी जाते, ते माकडे घेऊन जाईल. देऊ त्याला, देऊ त्याला, देऊ माकडा.
काय माहीत, हे धर मग धर.
जा घेऊन, जा घेऊन. तुझं आहे मला आली बाई गाडी, हे बघ गाडी आपली वर, हे बघ.
श्वास घेता येत नाही. आली का? आली बाबा एकदाची. श्वास घेता येत नाही, एवढी गर्दी
बोलू माकडाला, ये ये ये,
आमची तर.
चल आता चालायचं. तू मोनाली काय करते? मोनाली काय झालं?
काय नाही,
झालेलं आहे चांगला ट्रॅकिंग, 4-5 किलोमीटर. आता दमलेले आहेत. माऊ माऊ ये इकडे बघा. आता उठत नाही 2 दिवस, आता 2 दिवस काय उठत नाहीत.
आम्ही 4 दिवसाचं मला वाटतंय, 4 दिवसाच्या आज चालले असेल मी. लय दमले खरंच, लय लांब आहे. आणि हे पार्किंगचं पण ना लय लांब त्यांनी थांबवलेलं.
इकडे हे टाकून दे गाडी, एक गाडी.
बघू, बापरे पायाचे तर पार तुकडे पडलेत. कुठं बसले तरी घोडं सगळ्या बाया बिया बसले, ज्याचं त्याचं पार्किंग गाड्यांच्या शेजारी सगळे बसलेत. विशेष म्हणजे माव सुद्धा चालली, तिने जास्त काय ताप दिला नाही त्यामुळं.
आता मी काय बोलतच नाही, तुम्ही स्वतःहून पहा आणि मगच तुम्ही तुमचं प्लॅनिंग करा की कधी जायचं कधी नाही. तर मी तुम्हाला सांगेल की शनिवार, रविवार, सोमवार जाऊ नका, कारण भरपूर गर्दी असते आणि त्याच्यात जर तुम्ही लहान मुलांना घेऊन जाणार असाल तर व्यवस्थित काळजी घेऊनच गेलं पाहिजे, कारण एवढी गर्दी आहे ना भरपूर. आणि मी ह्या फक्त एकच पॉईंट तुम्हाला दाखवलेला आहे, बाकीचं तर 5-6 ठिकाणी असं आहे की 5-6 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था भरपूर आहे अशीच. आणि प्रत्येक ठिकाणी आहे ना त्या पॉईंटला सुद्धा एवढीच गर्दी आहे. मी तर फक्त जाताना जो मधला पॉईंट होता तो दाखवला आहे तुम्हाला, आणि तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. आणि इकडं मयूरचं चाललं होतं की पाऊस नाही, त्यामुळं त्याचा मूड जरा थोडासा ऑफ होता. तर इथं वॉटरफॉल दिसला तर लगेच मग काय फी तिथं काय होतं त्यांचं तिकीट, तेवढं ते तिकीट दिलं आणि इथं माऊला सोडून स्वतःच भिजत भिजत बसलेला आणि ती घाबरत होती, त्यामुळे मी बाजूला घेऊन बसले होते. तर आमची माऊ चटोरी बसली panirchli खात, तर तिला panirchli स्पेशल खूप आवडते, तर तिच्यासाठी ऑर्डर केलं होतं. आम्ही सकाळी नाश्ता केला होता, तर आता डायरेक्ट जाताना जेवण करतोय, म्हणजे 4:30-5 वाजले असतील.
एवढा टाईम झाला आहे आम्हाला जेवण करायला. तसं बऱ्यापैकी मी स्नॅक्स वगैरे नेलं होतं खायला, त्यामुळं माऊचं काय टेन्शन नव्हतं. तिला रडायला लागली की मी तिला खायला देत होते आणि खाण्यापिण्यामध्ये माझी माऊला काही कधीच कमी करत नाही आणि आम्ही स्वतःमध्ये पण काही कमी करू देत नाही. त्यामुळं खाण्याच्या बाबतीत आमचं काय विषयच हार्ड आहे आमचा.
विषय.
आणि मग काय मस्त पोटभर जेवण केलं. तुम्ही पहा कशी भुकलेलो आहे आम्ही. <laughs> तर काही नाही, आता हे व्हिडिओ मी इथंच एंड करते, कारण पूर्ण प्रवास आमचा हा खूपच आरामदायी झालेला आहे <laughs> असंच म्हणता येईल. खूपच आरामदायी झालेला आहे. आणि त्याच्या टू व्हीलरवर पुणे ते भीमाशंकर असा प्रवास म्हणजे 120 किलोमीटर, 4 ते 5 तासाचं अंतर, एवढं टाईम लागतोच जायला. मग आता तुम्ही पाहू शकता टू व्हीलरवर एवढा प्रवास म्हणजे हालतच खराब होती. तर आता आम्ही आलेलो आहे आता मगरपट्टा सिटीमध्ये आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला Bhimashankar vlog कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की.